sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मतदार यादीत नावे बोगस नाहीत, त्यांचे रीतसर आधार कार्ड, असेसमेंट सर्व रीतसर जोडून मतदार यादीत घातलेले आहेत. मात्र आमदार निलेश राणे यांनी एकच वाईट केलं की मी राणेंचा कट्टर समर्थक आहे, अत्यंत जवळचा कार्यकर्ता आहे. माझ्या घराबाबत उल्लेख करून केलेली तक्रार अत्यंत दुर्दैवी आहे. त्यांनी इतक्या खालच्या पातळीवर येऊन माझ्या घरापर्यंत येता नाही होते, अशी प्रतिक्रिया माजी नगराध्यक्ष Sameer Nalawade यांनी दिली आहे.
6 भाजपचे वोटर म्हणण्यापेक्षा माझ्या जे घरावर मतदार आहेत ती माझी बाजारपेठेमध्ये 4 घरं आहेत. मी वारंवार सांगतोय, 4 असेसमेंट माझे वेगवेगळे आहेत बाजारपेठेमध्ये आणि त्या 4 घरांमध्ये भाडोत्री होते. 3 घरामध्ये, एका घरामध्ये आम्ही राहत होतो, त्या भाडोत्र्यांची दुकानं देखील होती आणि ते मतदार आहेत ते, आणि ते आज नाही आहेत, ते 20 वर्षापासूनचे मतदार आहेत ते. त्याच्यापासून त्यामुळे ती मतदार यादीत नाव होती. मतदार यादीत नावं बोगस नाहीत. मतदार यादीत रीतसर आधार कार्ड, त्यांचा असेसमेंट पासून सर्व रीतसर जोडून मतदार यादीत नावं घातलेली आहेत.
तसंच दुसरीकडे आपण असं सांगितलं आहे की नारायण राणे यांचे फोटो काढून टाकले, त्यांच्या पाठीशी निलेश राणे उभे आहेत, असं देखील आपण म्हटलंय. नेमकं काय?
निलेश साहेबांनी एकच वाईट केलं की मी ॲक्च्युली राणे समर्थक आहे, मी राणे फॅमिलीचा एकदम जवळच आहे. तर माझ्या घराच्या बाबतीत जे निलेश राणे साहेबांनी केलं ते अतिशय दुर्दैवी आहे. त्यांनी इतक्या खालच्या पातळीला येऊन माझ्या घरापर्यंत येता नाही होतं. आलेच असतील तर मी त्यांना आठवण करून देतो की ज्यांच्याबरोबर आता निलेश साहेब राणे ज्यांच्यासाठी प्रचार करतायत, ज्यांच्यासाठी आव्हान करतायत की मी दर 2 तासांनी इथे येणार, तर याच लोकांनी, याच उमेदवारांनी राणे साहेबांचा नगरपंचायतमधला फोटो अक्षरशः कोपऱ्यात कचऱ्यात टाकला होता आणि तोच राग आम्ही मनामध्ये धरून 2018च्या निवडणुकीला याच पारकर उमेदवाराला पाडलं होतं आणि मुद्दामून आम्ही फोटो साहेबांचा तेवढ्याच मानाने उचलून घेऊन तो मी निवडून आल्यानंतर नगरपालिकेत तेवढ्याच सन्मानाने आणि आदरपूर्वक लावलेला आहे. हे विसरता नाही कोणी, हे आम्ही विसरलो नाहीये, पण माझी अपेक्षा होती की हे निलेश साहेबांनी विसरता नाही होतं. मला वाटतं चांगलं काम करतायत निलेश साहेब. त्यांनी जर इथे शहर विकास आघाडी केली तर माझा तुम्हाला प्रश्न आहे, त्यांनी मालवणमध्ये शहर विकास आघाडी का केली नाही? मालवणमध्ये सुद्धा उबाठाला घेऊन शहर विकास आघाडी वैभव नाईकांना घेऊन केली पाहिजे होती. कणकवलीत वैभव नाईक आणि निलेश साहेब एकत्र, मग मालवणात वैभव नाईक आणि निलेश साहेब विरुद्ध विरुद्ध का? तर मालवणमध्ये सुद्धा ते एकत्र आले पाहिजे होतं. एक जी शहर विकास आघाडी तिकडे झाली असती तर बरं झालं असतं.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.